स्त्रियां शिक्षणामुळे स्त्रियांची प्रजनन क्षमता कमी होते आणि चार कारणं दिलेली. अतिशय बुरसटलेल्या पद्धतीने हा प्रश्न विचारला. गंभीर बाब आहे, याची दखल घेतली बघा, आपण मंत्री होतात.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे आपण सांगितलेली वस्तुस्थिती जर खरी असेल तर हा प्रश्न कुणी तिथं आणला याची देखील माहिती घ्यावी लागेल आणि अशा पद्धतीनं प्रश्नावली तयार करणारे जी कोण आहे असतील त्यांना देखील समज द्यावा लागेल आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नक्की निर्णय घेतील याची मला खात्री आहे, कारण अशा पद्धतीचे प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये असणं हे अयोग्य आहे.
अजित पवार यांचा शपथविधी पार पडल्यानंतर कुठेतरी एक हजार कोटी रुपयांची त्यांची मालमत्ता जी आहे ती अ, मान्य केलेली आहे अ, दिल्ली कोर्टाने. कसं पाहताय एकंदर या घटनेकडे? शपथविधी झाल्यानंतर लगेचच ही अशी प्रकारची घटना जर घडते तर कसं पाहताय?
मला या घटनेबद्दल काही देखील माहिती नाही. आज विधिमंडळाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना शपथ देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होते. मी देखील त्याच्यामधला एक आमदार आहे म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मला याच्यातली काही कल्पना नाही. याची पूर्ण माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य ठरणार आहे. त्याच्यामुळे मला त्या विषयाची माहिती नसताना बोलणं हे खरोखरच योग्य नाही.
पण असं अनेक वेळेला पण असं अनेक वेळेला दिसून येतंय की अ, अनेकांना दिलासा मिळतोय, क्लीन चिट मिळत आहेत, आधी आरोप होत आहेत आणि त्यानंतर क्लीन चिट मिळते.
मुख्यमंत्री देवेंद्र
त्याकडे तुम्ही कसं पाहताय? म्हणजे जरी
आज मी फक्त maharashtra च्या जनतेनं जे आम्हाला महायुतीला मॅन्डेट दिलेलं आहे, आम्ही दोनशे चौतीसपेक्षा जास्त आमदार विधिमंडळामध्ये महायुतीचे निवडून आलेलो आहोत आणि ते शपथ घेणार आहोत, या संदर्भातलीच मला माहिती आहे. त्याच्यामुळं अजितदादांच्या बाबतीतली काय नक्की माहिती आहे याची माहिती घ्यावी लागेल.
म्हणजे
मुख्यमंत्री देवेंद्र
सर, देवेंद्र
विधान
फडणवीस
फडणवीस यांचं
परिषदेतलं सभापती
मुख्यमंत्री देवेंद्र
मोठं विधान आहे.
पद याच अधिवेशनात दिलं जाऊ शकतं का, ठरवलं जाऊ शकतं का?
फडणवीस
आणि पहिल्या महिला सभापती म्हणून नीलम गोऱ्हे तुमच्या पक्षांना संधी मिळू शकते?
मला याच्यातली काहीच कल्पना नाही, कारण हे सगळे अधिकार शिवसेनेच्या वतीनं आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब या बाबतीतला निर्णय घेतील. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसून महायुती म्हणून हे निर्णय घेणार आहेत, मित्रपक्षाला बरोबर घेऊन. त्याच्यामुळे हे सगळे निर्णय लवकरात लवकर होतील.
सर, देवेंद्र फडणवीस यांचं मोठं विधान आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
त्यांनी असं म्हटलंय की अ, आम्हाला मनसेसोबत युती करण्यास रस आहे.
हां.
कसं पाहता या विधानाकडे?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एखाद्या पक्षासोबत जाण्याचा निर्णय तुम्ही सांगताय त्या माहितीवरनं जर घेतला असेल किंवा जाण्याची इच्छा असेल तर त्यांचा नेते म्हणून घेतलेला निर्णय असू शकतो. आम्ही शिवसेना म्हणून काम करतो, या बाबतीतला देखील निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, आमच्या शिवसेना पक्षाचे ते मुख्य नेते आहेत. या बाबतीत देवेंद्रजी त्यांच्याशी देखील चर्चा करतील आणि योग्य तो निर्णय घेतील.
सर, धक्कादायक बाब म्हणजे पश्चिम अ, विदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि सर्वाधिक तीनशे सतरा शेतकरी आत्महत्या ज्या आहेत यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत.
आत्महत्येबाबत देखील काही आत्महत्या होऊ नयेत म्हणून मागच्या सरकारमध्ये आपल्याला माहीत असेल की अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. या सरकारमध्ये देखील आत्महत्यांचं प्रमाण कमी होऊन ह्या पूर्णपणे थांबाव्यात यासाठी आम्ही काम करू आणि अतिशय कायमस्वरूपी तोडगा या संदर्भातला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निघाला पाहिजे आणि तो कायमस्वरूपी तोडगा निघण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
Zee चोवीस तास.